नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झालेल्या विभागामध्ये तर बाधितांना नुकसान भरपाई देण्याबद्दल हा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला आहे. तर काय आहे सविस्तर माहिती आपण शेतकरी मित्रांनो जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये खरीप हंगामामध्ये भरपूर प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. तर त्यामुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते. तर त्यासाठी मदत देण्यासाठी हा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदत जाहीर केलेली आहे आणि किती शेतकरी पात्र झाले आहेत ते आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या पीक शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता तर हे शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर या दरानुसार अक्षरी तर शेतकरी मित्रांनो, रुपये दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर कोणत्या जिल्ह्यासाठी किती मंजूर करण्यात आले आहे ते आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर यामध्ये एक महत्त्वाची सूचना दिली देण्यात आली आहे, ते काय आहे त्या माहिती घेऊयात. अगोदर हे नुकसान भरपाई जे आहे ते डी बी टीद्वारे वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये व प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश राहणार नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एकाच वेळेस ही मदत दिली जाते. तर मित्रांनो, माहिती घेऊयात की कोणत्या जिल्ह्यात किती मदत मिळाली आहे. तर सर्वात अगोदर आहे तर शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यातील सात ऑक्टोबर रोजी झालेल्या अतिवृष्टी नुकसानामुळे शेतकरी हे दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस एवढे शेतकरी बाधित झाले होते. तर त्यासाठी जो आहे तो निधी चारशे बारा कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार एवढ्या शेतकऱ्यांना चारशे एकोणीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान झालेल्या तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आहे जालना. जालना जिल्ह्यामधील दोन लाख ब्याऐंशी हजार एवढ्या शेतकऱ्यांसाठी चारशे बारा कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यासाठी दोनशे शहाण्णव दोन लाख शहाण्णव हजार एवढ्या शेतकऱ्यांसाठी चारशे एकोणीस कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामधील अठ्ठ्याहत्तर सात लाख त्र्याऐंशी हजार एवढ्या शेतकऱ्यांसाठी आठशे बारा कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील पाच लाख बासष्ट हजार एवढ्या शेतकऱ्यांसाठी पाचशे वीस कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये एक लाख ऐंशी हजार एवढ्या शेतकऱ्यांसाठी दोनशे एकवीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमधील दोन लाख सत्तावन्न हजार एवढ्या शेतकऱ्यांसाठी दोनशे चौतीस कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये दहा शेतकऱ्यांसाठी एक कोटी एवढा एक लाख एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्यामध्ये सतरा ऑक्टोबरमध्ये नुकसान झालेल्या त्यासाठी पाच हजार एकावन्न हजार सातशे एकोणचाळीस एवढ्या शेतकऱ्यांसाठी तेवीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामधील एक्क्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट एवढ्या शेतकऱ्यांसाठी अठ्ठ्याहत्तर कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये जून महिन्या महिन्यामध्ये अतिवृष्टी नुकसान झाले होते, तर त्यासाठी चारशे साठ शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामधील दहा हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांसाठी एक कोटी आठ हजार रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, सॉरी दहा कोटी आठ हजार एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये तेवीस सप्टेंबर रोजी भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते, तर त्यासाठी जे आहे सात हजार सातशे सात एवढ्या शेतकऱ्यांसाठी चार कोटी छप्पन लाख रुप छप्पन लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यासाठी पाचशे बावीस शेतकऱ्यांसाठी सत्तर लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यासाठी दहा शेतकऱ्यांसाठी दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा जिल्हा आहे मित्रांनो, हे होते संभाजीनगरमधील शेतकऱ्यांसाठी नुकसान झाले. तर आता आहे नागपूर. तर आता नागपूर जि नागपूर विभागाची माहिती घेऊयात. तर मित्रांनो, नागपूर विभागामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, तर त्यासाठी हा निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे. तर आता सर्वात अगोदर आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामधील सोळाशे पाच शेतकऱ्यांसाठी दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढील जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यासाठी एकशे बावन्न शेतकऱ्यांसाठी चोवीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर गोंदिया जिल्हा, गोंदिया जिल्ह्यामधील सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांसाठी दोन कोटी बासष्ट लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामधील ऑक्टोबर महिन्यामध्ये नुकसान झाले होते, तर त्यासाठी आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांसाठी दहा कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामधील दोनशे सतरा शेतकऱ्यांसाठी एक्केचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर गडचिरोली जिल्ह्यामधील एकोणचाळीसशे बावन्न शेतकऱ्यांसाठी तीन कोटी सत्तावीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर नागपूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी आठ अठ्ठावीस हजार सहाशे चार एवढ्या शेतकऱ्यांसाठी सहा हजार सहा कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. सॉरी चौसष्ट कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामधील आठशे एकावन्न शेतकऱ्यांसाठी ब्याऐंशी जिल्हा अगोदर आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामधील तीनशे एकतीस शेतकऱ्यांसाठी एकवीस लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी अठरा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामधील पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी एक्केचाळीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यामधील पाच पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांसाठी सत्तावन्न कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर नगर जिल्ह्यामधील पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी चोवीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यामधील चारशे शेतकऱ्यांसाठी दहा कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामधील चौतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी अठ्ठावन्न लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यामधील पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांसाठी तीनशे अठ्ठेचाळीस एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व विभागाचा मिळून दोन हजार ब्याण्णव दोन हजार नऊशे वीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर हा निधी जो आहे तो डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. हा निधी जो आहे तो नुकसान भरपाई झालेल्या जून व ऑक्टोबर महिन्यामध्ये या कालावधीमध्ये अतिवृष्टी झालेल्या व शेती पिकांचे नुकसान झालेल्याकरता हा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा निधी लवकर वितरित होणार आहे. तर या माहितीसह तुर्तास धन्यवाद.